कुणासाठी आहे सरकार? ह्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे का उद्योगपत्याकडे? शेतकऱ्याकडे. म्हणून बोललो मी, म्हणून बोललो आणि तोंडावर बोललो, त्यांच्या तोंडावर बोललो, कोण घाबरलं नाही, शिपूट घातलं नाही मी. त्यांच्या छाताडावर त्या ठिकाणी बोललो की तुम्ही शेतकऱ्याला मातीत घालायचं पाप त्या ठिकाणी करताय. ही बोलणार पण तुमचा संसदेतला ओमराजेच खासदार होता, हे सुद्धा मला आवर्जून सांगायचं. आज आज मला तुम्हाला विचारायचंय की पवार साहेब कृषी मंत्री असताना आपण शंभर रुपयांना विकलेला कांदा बी आपल्याला आठवत असेल. आज मला तुम्हाला विचारायचंय, आज तुम्हाला तुम्हाला विचारायचंय की शेतकऱ्याची कर्जमाफी झालेली बी तुम्हाला माहित असेल, बहात्तर हजार कोटीची होती. किती? मग मला सांगायचंय की ते सरकार बहात्तर हजार कोटीमध्ये देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं, बरोबर आहे का? देशातल्या किती कोटीत? बहात्तर हजार कोटी. आणि आताच्या सरकारनं मागच्या दहा वर्षात पंधरा लाख कोटी कुणाचे माफ केले? उद्योगपत्याचे. उद्योगपत्याचे माफ केले. जर या सरकारनं ही पंधरा लाख कोटी शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं असतं तर वीस वेळेस कर्जमाफी करता आली असती. किती वेळेस? गरज कुणाला आहे आणि केली कुणाची? बोलायचं नाही का बाबांनो? बोललो मी. आज मला सोयाबीनच्या शेतकऱ्याला विचारायचंय, अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन आज तुम्ही चार हजार निघताव, किती रुपयाचा फरक आहे? सात हजाराचा. तरी वरच पाचशे मोदीं शहाच्या नावानं सोडून देऊ, सहा हजार धरू. एका एकरात किती क्विंटल निघतंय सोयाबीन? आर पंधरा क्विंटल. मी बी शेती करतोय की पंधरा कटे म्हणायचेत का? हा, मी क्विंटल विचारवलंय, सहा सात क्विंटल, तरी वरच दोन क्विंटल सोडून देऊ, पाचच क्विंटल धरू. पाच क्विंटलला सहा हजार रुपयाचा भाव पडला तर पाच सक आता तीस हजार रुपये एका एकरात काय झालं? बुडालं. एकरात तीस हजार म्हणलं तर पाच एकरात पाच त्रिक पंधरा, म्हणजे एक लाख पन्नास हजार. निब्बर हवाडा खाल्लाय आपण. कितीचा? एक लाख पन्नास हजाराचा, दीड लाखाचा. आणि पारावर बसून चर्चा काय? चार महिन्याचं दोन हजार आलं का? आहा आहा. आता चार महिन्याला दोन हजार म्हणल्यावर महिन्याला किती? महिन्याला पाचशे म्हणल्यावर दिसाला किती?
सतरा रुपये. मी औषाकडच्या एका शेतकऱ्याला विचारलं, म्हणलं काय येतंय, म्हणलं सतरा सतरा रुपयात मामा. म्हणला त्याच्यात सतरा मध्ये अजून तीन टाकलं की तीन हिमल येतात म्हणल्या. आहार सन्मान. ही शेतकऱ्याची परिस्थिती. मला वाटतं या बाबीचा विचार आता सरकार नावाच्या यंत्रणेनं करणं गरजेचं आहे. आणि बांधवानो, जे डॉक्टर पद्मसिंह पाटील तुमच्या या भागाचे पाच वर्ष खासदार होते, त्यांनी संसदेत पाच वर्षात कवा बोललेत का? कवा तरी बोललेत का? ओमराजे कुठला मुद्दा ठेवलाय का बोलायचा एक तरी? बरं, कुठून कळालं मला? तुमच्याकडूनच कळालं. तुमचे फोन उचलतो म्हणून माहिती होती, माहिती होती म्हणून तिथं बोलतो. नसतं माहिती होत तर बोलता आलं असतं का? आणि आज तुम्हाला सांगायचंय की जरांगे पाटलांचं आंदोलन चालू होण्याच्या पूर्वी जेव्हा सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका दाखल झाली त्यावेळेस ओमराजे केंद्र सरकारकडे बोललाय लोकसभेत. काय बोलला? तामिळनाडू राज्याचं आरक्षण पन्नासच्या पुढे जाऊन सुद्धा केंद्र सरकारनं तवाच्या तामिळनाडू सरकारच्या बाजूनं ॲफिडेव्हिट दिल्यामुळं तामिळनाडूचं आरक्षण टिकलं होतं. तर आता सुद्धा मराठा आरक्षणाच्या बाजूनं, महाराष्ट्र राज्याच्या बाजूनं आताच्या केंद्र सरकारनं तसंच ॲफिडेव्हिट द्यावं म्हणून पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा आमचं आरक्षण रद्द होणार नाही. बांधवानो बांधवानो त्यावेळेस मराठा आरक्षण मांडा म्हणून कोणी सांगितलं नव्हतं मला. त्यावेळेस जरांगे पाटलाचं आंदोलन नव्हतं. का बोललो? कारण सांगतो. एका मराठा समाजाच्या शेतकऱ्यानं त्या दरम्यान आत्महत्या केली. का केली? स्वतःच्या लेकीचं बी फार्मसीला ऍडमिशन घेण्यासाठी ती माणूस दिवसभर धाराशिवला आलं. चार कॉलेज पालथे घातले आणि चार कॉलेजमधली फीस ऐकली. अक्षरशः त्या मुलीच्या बापानं संध्याकाळी जाऊन फाशी लावून आत्महत्या केली. का? म्हणला मी हिचा बाप असून जर हिला शिक्षणासाठी पैसे पुरवू शकत नसेल तर मी जगून काय उपयोग आहे. मला वाटतं ती घटना माझ्या मनाला वेदना देणारी होती आणि त्या भूमिकेतनं मराठा समाजातल्या गरीब शेतकऱ्यासाठी हे आरक्षण महत्वाचं आहे म्हणून त्या आरक्षणाचा मुद्दा ओमराजेने त्यावेळेस त्या ठिकाणी मांडला होता. त्यावेळेस कुठलंही आंदोलन नव्हतं. आज त्याच्यानंतर मराठा आरक्षणाचे अनेक आंदोलनं झाले. त्याच्यानंतर सुद्धा लोकसभेत सात वेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा मी मांडला. एवढंच नाही, लिंगायत समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्या म्हणून मागणी करणारा मी पहिलाच खासदार आहे, हे सुद्धा मला आवर्जून सांगायचंय. आज धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ह्यांच्या आरक्षणाचा विषय मांडणारा पण मीच खासदार आहे. आज या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर मला आपल्याकडे नम्र आव्हान आहे की पुढचं कुटुंब तुम्हाला दिसायला लागले. हाय नवरा भाजपमध्ये, मंडळी गेल्यात त्यांना विचारलं पत्रकारांनी, आता राष्ट्रवादी कशी काय वाढणार म्हणले तुम्ही? मग माय माय म्हणली कशाला वाढवायचंय म्हणली, माझा नवरा तिकडे भाजपमध्ये आणि कशाला वाढवायचंय आपल्या. काल तर त्या पाटलांच्या पोरानं आह कमालच केली. म्हणला अजित दादानं दोन हजार एकोणीसलाच आम्हाला भाजपात पाठवलं होतं म्हणले, आणि ती म्हणले तुम्ही जावा म्हणले पुढून, मी पुन्हा मागून येतो म्हणले. काय झालं पत्रकारांनी विचारलं का नाही दादाला नेमकं काय खरं काय खोटं?